नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या अंगावर एखादी खूण आहे का, जिथे कोणतीही जखम झाली नव्हती तरी एक ठिपका, एक ठसा, एक वेगळी ओळ किंवा डाग जन्मतःच तुमच्या शरीरावर आहे? आजवर तुम्ही कदाचित त्या खुणेकडे सहज बघितलं असेल, पण कधी त्यामागचं गूढ जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? कारण काही खुणा या फक्त शरीरावर नसतात, त्या आपल्या आत्म्याच्या स्मृती असतात, पूर्वजन्माच्या आठवणी असतात. हिंदू धर्म, बौद्ध तत्त्वज्ञान आणि जगभरातील अनेक प्राचीन संस्कृतीमध्ये असा विश्वास आहे की आपलं शरीर आपल्यासोबत आपले मागील जन्मही वाहून आणतं. शरीरावर असलेल्या विशिष्ट ठिकाणच्या खुणा त्या आपल्या पावलोपावली सोबत असलेल्या आत्म्याच्या आधीच्या प्रवासाच्या खुणा असतात. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूपूर्वीच्या अवस्थेचा, दुःखाचा अथवा अंतिम इच्छेचा ठसा त्या खुणेमध्ये असतो आणि म्हणूनच त्या खुणा सामान्य नसतात. छातीवर किंवा हृदयाजवळ असलेली खूण. ही खूण असे संकेत देते की त्या व्यक्तीचा पूर्वजन्मात मृत्यू प्रेमसंबंध, वियोग अथवा मोठ्या भावनिक धक्क्यामुळे झाला होता. त्या व्यक्तीचं हृदय कधीच सावरू शकलं नाही आणि ती वेदना आजही आत्म्याच्या खुणेतून जिवंत आहे. अशा लोकांना आयुष्यातून प्रेमाची अतूट ओढ असते. त्यांना अर्धवट राहिलेलं प्रेम पूर्ण करायचं असतं. पायाच्या तळव्यावर किंवा बोटावर असलेली खूण. ही ही खूण पूर्वजन्मातील अपूर्ण प्रवासाचं, अर्धवट राहिलेल्या ध्येयाचं प्रतीक मानले जाते. ही व्यक्ती मागील जन्मात एखाद्या प्रवासावर निघाली होती, आध्यात्मिक, सामाजिक किंवा कौटुंबिक, पण तो प्रवास अपूर्ण राहिला. म्हणूनच या जन्मात ती आत्मा त्या प्रवासाला पूर्ण करण्यासाठी पुन्हा पृथ्वीवर अवतरते. मानेवर किंवा डोक्यावर असलेली खूण. ही खूण सांगते की पूर्वजन्मात त्या व्यक्तीचा मृत्यू अचानक झाला होता. अपघात, युद्ध अथवा कोणाच्या कपटामुळे. ती आत्मा अजूनही न्यायाच्या शोधात आहे. अशा लोकांमध्ये विचित्र शांतता असते, पण आतून त्यांची अंतःकरण अस्वस्थ असतात. त्यांना आयुष्यात सच्चाई, नीतिमत्ता आणि न्याय मिळवण्याची प्रचंड तळमळ असते. या खुणा तुमच्याबरोबर जन्मापासून असतात, कारण त्या तुमचं कर्म सांगतात. त्या तुमच्या आत्म्याचं अज्ञात भूतकाळ उघड करतात. प्रत्येक खुणा हे एक संकेत आहे, तू कोण होतास आणि या जन्मात तुला काय पूर्ण करायचं आहे. काही लोकांच्या अंगावर अनेक खुणा असतात, काहींना फारशा नाहीत. काहींना या खुणा दररोज दिसतात, पण त्यांना त्याचं गूढ उमगत नाही. पण जेव्हा तुम्ही त्या खुणेकडे डोळ्यांनी नाही, आत्म्याने बघतात तेव्हा तुम्हाला जाणवते की तुमचं आयुष्य हे फक्त आजपासून सुरू झालेलं नाही, ते खूप आधीच सुरू झालेलं आहे. तर विचार करा, तुमच्या शरीरावर जी एखादी विशिष्ट खूण आहे ती काहीतरी सांगू पाहते का? कदाचित ती पूर्वजन्मातील अपूर्ण इच्छा असेल, एखादं वचन, एखादं प्रेम किंवा एखादं दुःख. एकदा ती खूण समजून घ्या, कदाचित त्यातून तुमचं खरं जीवनध्येय सापडेल. धन्यवाद.